रामकृष्ण हरी. जवळचेच जळावे इतकं का मिळवतात? याच्यात मी म्हणेल जवळचे जळावे इतकंच का मिळवतात आणि जवळचेच का जळावे? तर काय आहे की ज्यांनी त्रास दिलाय, ज्यांनी आपल्याला खालच्या पातळीवर गणलंय, ज्यांनी आपला वारंवार अपमान केलेला आहे, आयुष्यभर आपण जे काही लाईफ जगतोय याच्यात त्यांनी खूप त्रास दिलाय, हे दुसरे कुणी बाहेरचे लोक नसतात हो. हे तुमचे नात्या गोत्यातलेच, तुमच्या जवळचे, तुमच्या भाऊबंदकीतले, तुमच्या कुटुंबातले, तुमच्या मित्रपरिवारातले, अगदी गल्ली बोळातले मुलं सुद्धा जे तुमचे मित्र आहेत. जरी याच्यात अजून काही गोष्टी ऍड करायच्या म्हटल्या तर ज्यांचं एकमेकांवर खरंच प्रेम नाही असे एकमेकांचे प्रियकर प्रियशी सुद्धा, जे सख्खे दोन भाऊ सुद्धा, आई वडील एकमेकांवर सुद्धा, पती पत्नी एकमेकांबद्दल सुद्धा, या गोष्टीची रेंज वाढतच जाते. पण एक गोष्ट त्याच्यात महत्वाची आहे, ती म्हणजे ज्यांनी त्रास दिलाय, ज्यांनी अपमानित केलंय आणि ज्यांना आपल्याला आता जळवायचंय ते बाहेरचे कोणी नसतात, ते आपल्या जवळचेच असतात. या त्रासाचे जे ओरखडे आहे ना ते आपण आयुष्यभर कधीच विसरत नाही. ते न विसरल्यामुळे काय होतं की ज्यांना आपण त्यांना अपमानित कधी करू, आपण त्यांना कधी या गोष्टीचा वचपा काढू, आपण त्यांना कधी खालच्या पातळीवर नेऊ, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यामध्येच एक निर्णय ठरतो, तो म्हणजे की असं काहीतरी मिळवणं की जे या सगळ्या आपल्या मनाच्या पूर्तता पूर्ण करेल. म्हणजे ते पद असू शकतं, प्रतिष्ठा असू शकतं, सौंदर्य असू शकतं, पत्नी असू शकतं, अपत्य असू शकतं, प्रॉपर्टी, पैसा, सत्ता काहीही असू शकतं. जे आहे ते असं मिळावं की जे त्यांच्याजवळ नसावं आणि जेणेकरून ते जवळचे लोक जे आहेत ते आपलं मिळवलेलं पाहतील आणि ते जळतील, ते अपमानित होतील आणि आपण त्यांना खालच्या पातळीला दाखवू शकू. पण शेवटी प्रश्न हा उरतोच की का त्यांना जळवायचंय पहिलं, दुसरं त्यांनाच का जळवायचंय, आणि तिसरं त्याच्यातनं आपला फायदा काय आणि तोटा काय. तर पहिली गोष्ट हे का कसंच्या अगोदर मी हे सांगेल की या सगळ्या गोष्टी जर का मनावर पक्क्या बिंबलेल्या असतील, तो त्रास जर पक्का बिंबलेला असेल तर पुन्हा पुन्हा एकच प्रश्न जन्माला येतो, तो म्हणजे हे सगळं मी करेल पण कसं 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 करू कसं करू, आणि हे कसं कसंच्या नादामध्ये एक वेगळाच गुंता तयार होऊन जातो. का म्हणाल तर त्याचं पहिलं उत्तर आहे की तुमचा दुखाव जो दुखावलेला इगो आहे तो इगो शांत करण्यासाठी. खरं तर हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे की तात्पुरतं जरी तुम्ही त्या लोकांपेक्षा काहीतरी वेगळं मिळवलं आणि ते मिळवल्यानंतर तुम्ही त्यांना ते दाखवलं, ते दाखवल्यावर जरी ते जळत असले तरी तुमचा इगो शांत झालाय ही गोष्ट खोटी आहे. कारण तेवढ्या प्रकरणापुरता जरी तात्पुरता त्या विषयाशी संपर्क आल्यामुळे तुमचा इगो जरी शांत होत असला तरी तो दुसऱ्या विषयाशी कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर शांत नसतो. इगो हा कधीही शांत होऊ शकत नाही. म्हणून तेवढ्या प्रकरणापुरता जरी तो तात्पुरता तुम्ही शांत करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तो शांत होत नाही. तिथून मिळालेला जो आनंद आहे तो तात्पुरता, क्षणिक आणि असुरी पद्धतीचा मानला जाईल. त्याचे फायदे तोटे काय ते मी तुम्हाला पुढे सांगतोच. कसं म्हणाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे कसं घडून येतं. मुळातच मनुष्य जन्माला येतो तेव्हा आपण कुठल्या तरी कुटुंबात जन्माला येतो. म्हणजे कुटुंबात जन्माला आल्या आल्या आपल्याला ते नाते लगेच चिपकतात ज्याच्यात आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा, मामा मामी सगळे एकत्र येतात. पहिली गोष्ट. दुसरं, आपण ऑलरेडी समाजप्रिय आहोत, आपण समाजाने एकत्र राहतो. मग समाज आला म्हटल्यानंतर तुमचा अजून काही लोकांशी संयोग येणार, त्यांच्याशी संपर्क येणार आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये कुणाकडे काय, कुणाकडे काय, कुणाकडे चांगलं, कुणाकडे वाईट, मग ज्याच्याकडे जास्त आहे त्याच्याबद्दल लोकांच्या मनात धुसफूस किंवा स्पर्धा तयार होऊ शकते आणि ज्याच्याकडे कमी आहे त्याच्याबद्दल द्वेष किंवा तिरस्कार तयार होऊ शकतो. आणि या एकत्रच फलित असं तयार होतं की एक वेगळीच स्पर्धा तयार होते. एकमेकांचा गर्व आणि अहंकार हा पीक लेवलला जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. जो तो त्याच्या त्याच्या बुद्धीने, त्याच्या त्याच्या मनाने, त्याच्या त्याच्या अहंकारने हा गर्व कमी जास्त करतच असतो. आणि मग ही स्पर्धा वाढून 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 पुढे जाऊन काय येतं तर एकमेकांबद्दलचा द्वेष येतो, मत्सर येतो, ज्याला आपण जळणं म्हणतोय. यातली जी मानसिकता आहे ती व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अजून छान समजेल, कारण असंच काहीसं अर्जुनाच्या बाबतीत घडतंय का हेच आपण शोधतोय आणि तसंच घडताना तुम्हाला दिसेल. आजचा व्हिडिओ तसा छोटासाच आहे पण याच्यातली जी मानसिकता आहे ती आपल्यासाठी खूप काही महत्त्वाची आहे, कारण रोजच्या जीवनामध्ये आपल्या बाबतीत तरी असं घडत असतं किंवा आपण तरी कोणाच्या बाबतीत असं करतच असतो. श्लोक नंबर चौथा ते सहावा अध्याय दुसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये अर्जुन म्हटले की हे अरिसूदन, हे मधुसूदन, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म द्रोणांसारख्या व्यक्तींशी मी बाणांनी कसे काय युद्ध करू शकेन? इथं कसे काय प्रश्न आहे, काय युद्ध करेल हा प्रश्न नाहीये. आत्ता जे मी बोललो त्याच पद्धतीने. दुसरं, महात्मासम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. म्हणजे जो योद्धा आहे तो आता भिकेचे डोहाळे लागल्यासारखं बोलतोय.
ते डिल्युजन किती डेंजर आहे ते बघा. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत, त्यांची हत्या केल्यास आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. भौतिक लाभाची इच्छा हे पण तुम्हाला पुढे सांगतो. आणि शेवटचं, त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. कळलं असतं तर काय ते येईल. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. आता बघा, पहिलं कृष्णांना सांगितलं जातंय की तुम्ही अरिसूदन आहात, तुम्ही मधुसूदन आहात, तुम्ही मधु नावाच्या राक्षसाचा वध केलेला आहे. म्हणजे काय की संहार, वध हा कोणाचा केला जातो? हा राक्षसांचा केला जातो. आणि इथे हे राक्षस नाही आहेत, इथे हे सगळे जे आहेत हे माझे सर्व जवळचे नातेवाईक आहेत, हे माझे नात्यागोत्यातले आहेत, माझे गुरुजन आहेत. यांचा मी हत्या यांची मी कशी करू शकतो, यांचा मी संहार कसा करू शकतो? म्हणजे मी तुला हे सांगतोय की फक्त राक्षसांचाच वध होतो, यांचा वध नाही करता येणार. पुन्हा कुठलं तरी धर्मशास्त्र ओढून ताणून आपला मुद्दा पटवण्याचा प्रयत्न चाललाय. परत त्याच्यात शब्द असा आहे की प्रतियोत्सामी म्हणजे मी उलट प्रहार कसा करू. उलट प्रहार करण्या अगोदर समोरच्याने माझ्यावर प्रहार केला, मग मी उलट प्रहार कसा करू असाच मिनिंग निघतो. असं नाही निघत की मी आधी प्रहार कसा करू, म्हणजे समोरून प्रहार होणारच आहे हे माहिती आहे पहिलं. दुसरी गोष्ट, तो प्रहार झाल्यानंतर ते गुरुजन आहेत म्हणजे ऑब्व्हियसली त्यांचे बाण, त्यांचा निशाणा, त्यांची ताकद हे गुरुस्थानी असल्यामुळे माझ्यापेक्षा नक्कीच उच्च स्तराचं राहील. त्या काळामध्ये काहीतरी सिद्धता वगैरे, हायप्नोसिस या सगळ्या गोष्टी वापरल्या गेल्या आहेत. म्हणजे त्यांची कला, त्यांचं युद्ध कलाचं जे काही ज्ञान आहे ते माझ्यापेक्षा निपुणतेकडे जास्त आहे. म्हणजे ते मला शंभर टक्के जड भरतील. आणि जर ते माझ्यापेक्षा जास्त आहेत तर मी उलट प्रहार कसा करू, म्हणजे मी स्वतःला कसं वाचवू? कारण जर त्यांचं जास्त असेल गोष्ट क्वालिटीने तर माझं मरण तर नक्कीच ना. म्हणजे मी प्रतियोत्सामी, मी उलट प्रहार कसा करू, कसा करू in the sense say me about the procedure how to do, not why to do. मी का प्रहार करू, मी नाही करणार, मी का प्रहार करू. इथं कुठंतरी ही मानसिकता आली असती की मी त्यांचा खूप आदर करतोय आणि मला त्यांच्यावर प्रहार करायचाच नाहीये, का तर आदरतिथ्य आहे. खरं खरं इथं काय होतंय, भीती पाठीमागं बॅकग्राऊंडला आहे आणि समोर आदरतिथ्य दिसतंय. So that's why the word is कसं करू कसं करू म्हणजे मला काहीतरी तू सांग. हा याच्यात असा प्रयत्न केला जातोय की जेणेकरून कृष्ण काहीतरी मला एखादी पद्धत, एखादी प्रोसिजर, एखादी आयडिया, एखादी पळवाट अशी काहीतरी सांगेल जेणेकरून मी असा उलट प्रहार करेल की जेणेकरून मी जिंकेल. म्हणजे अजून सुद्धा फिअर जी आहे ती पाठीमागं खूप जोरात काम करते. पुढचं आहे की पाचव्यामध्ये ते म्हणताय की मी भिक्षा माग, भिक्षा म्हणजे योद्धा ज्या वेळेस भिक्षेची भाषा करत असेल त्यावेळेस तुम्ही विचार करा की तो फोर्स जो आहे भीतीचा तो किती स्ट्रॉंग ऍक्ट होतोय. म्हणजे ज्याने लढण्याची भाषा करावी तो भिक्षेची भाषा करतोय. वॉरियर आता बेगिंगची विचार करतोय. याला भ्रमित होणं नाही तर दुसरं काय म्हणणार. मी पुन्हा तुम्हाला आठवण करून देतो, जरी आपले प्रत्येक एपिसोड हे एकत्र करून तासांचा विषय होत असेल तरी हे सगळं काही बोलणं फक्त एक दोन पाच मिनिटाचं झालेलं आहे. त्याच्यामुळे त्या भावनांची जी ॲग्रेसिव्हनेस आहे तो तसाच्या तसा आहे. जेव्हा अर्जुनाने त्याचे भीतीचे लक्षणं दाखवले तिथून तर आतापर्यंत तो फोर्स तसाच्या तसाच आहे. म्हणून जेव्हा योद्धा तुमच्याकडे भिक्षेची भाषा करायला लागला त्यावेळेस तिथं स्पष्ट होतंय की तो भ्रमित झालाय. पुढचं, निंद्यकर्म किंवा विवेकशून्य गुरु जर असले तर त्यांचा त्याग केला तरी चालतो असं गीतेत म्हटलेलं आहे, किंवा असं इतर धर्मशास्त्र म्हणतात असं त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. मग मला एक सांगा, द्रोणांनी आर्थिक साह्य दुर्योधनाकडून घेतलं म्हणून तेवढ्या एका कारणासाठी त्यांनी विवेक सोडून दुर्योधनाच्याच बाजूने लढायला तयारी दाखवली. म्हणजे ज्या मिनिटाला त्यांनी विवेक सोडला, काय योग्य काय अयोग्य याच्यामधला फरक करणं सोडलं, त्याच मिनिटाला त्यांनी त्यांचं गुरुस्थान गमावलं. आता गुरुस्थान गमावलेल्या द्रोणांना अर्जुन सहज मारू शकतोय, पण मारत नाहीये, कारण भीती. त्याला अजूनही माहिती आहे की जरी ते गुरुस्थान गमावल्यात जमा असतील तरी सुद्धा त्यांनी कला नाही सोडलेली, त्यांची युद्धकला तीच आहे, त्यांचं लढण्याचा प्रकार तोच आहे. म्हणजे कुठं ना कुठं तरी भीती अजूनही तेवढीच आहे जी आधीपासून आहे. शेवटचं, पुढं अर्जुन म्हणताय की हरणार की जिंकणार हे मला कळत नाहीये. मग कळलं जर असतं तर काय, जर अर्जुनाला कळलं असतं की अर्जुन जिंकणार आहे, समजा ज्या वेळेस अर्जुन युद्धाच्या ठिकाणी आले त्यावेळेस कृष्णांना सांगितलं की मला त्या ठिकाणी घेऊन चला दोघा सैन्याच्या मध्ये, आणि पाहिलं, पाहिल्यावर जर कळलं असतं की आपली सेना बलदंड आणि खूप जास्त आहे, समोरची सेना कमी आहे, तर जर जिंकण्याचं आश्वासन अश्युरन्स जर मिळाला असता तरी सुद्धा अर्जुनाचे शब्द असेच राहिले असते का? नक्कीच नाही. जोपर्यंत त्यांनी पाहिलं नाही तोपर्यंत त्यांचा उत्साह वेगळा होता. ज्या मिनिटाला अर्जुनाने पाहिलं की समोरची सेना योद्धे कसे आहेत त्या मिनिटाला अर्जुनाच्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल होत गेला आणि तो बदलच कुठं आला तर तो बदल दिसतोय भीतीमध्ये.
फॉर एक्झाम्पल की आपण जसं आपण एखाद्या वेळेस शाळेत मुलं मुलं भांडत असतात, जर एखाद्या तगड्या मुलासोबत तुमचं भांडण झालं ना तर लगेच समोरून मुलाचं उत्तर कसे येतात, जाऊ दे ना, आपण तर मित्र आहोत, सगळे आपलेच आहेत. इवन तुम्ही ऑफिसमध्ये बघा, समाजात बघा, भाऊबंदकीमध्ये बघा, कुठेही अपोजिट साईडला जी मंडळी असते ती मंडळी जर खूप कमजोर असेल ना, एकदम बा म्हणजे ज्यांच्यात ताकद नाहीये, जे आपल्याशी लढू शकणार नाहीये, त्या लोकांच्या बाबतीत आपण खूप तावातावात लढायला तयार असतो. पण ज्या क्षणाला तुम्हाला दिसतं की तुम्ही भांडायला गेले दोन जण आणि समोरून आलेत वीस जण, त्याच मिनिटाला तुमची भाषा बदलून जाते. अरे मग का असं करायचं का, सोडून द्या ना, हे चुकीचं आहे, असं नाही पाहिजे, आपण तर आपलेच आहोत, तू बी आपला, तू बी आपला, तू बी आपला, म्हणजे हे माझेच आहेत. हे कधी जेव्हा भीतीचा फोर्स जास्त येतो आणि जेव्हा कळून जातं की मी कमजोर ठरतोय. इथं अर्जुनाला कळून गेलंय की मी कमजोर ठरतोय, त्याच मिनिटाला अर्जुनाचे शब्द बदलले. म्हणून अर्जुन म्हणतोय की हरणार की जिंकणार कळत नाही. जर कळलं असतं तर बाबा तुमचे शब्द वेगळे राहिले असते. पुढचं, त्यांना मारल्यावर त्यांची गरजच काय आहे? त्यांनी तिथं स्पष्ट म्हटलेलं आहे सहाव्यामध्ये की आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. बर, जर त्यांना मारल्यावर तुम्हाला जगण्याची आवश्यकता नाही असं कसं काय म्हणता येईल? त्यांचे ते असले काय नसले काय, त्याशिवाय दुसरं वेगळं जग नाहीये का? पुढं की त्यांना जर मारलं तर त्यांना मारलं ते मेले, त्यानंतर त्यांची गरज कशाला पडते तुम्हाला? बर, त्यांची गरज पडते याचा अर्थ तुमच्या मनात काय चाललंय? याचा अर्थ हाच चाललाय विषय की मी जर त्यांना मारूनच टाकलं तर त्यांना मारून टाकल्यानंतर जे मी जिंकेल, जे मी मिळवेल, जे राज्य, जे हस्तिनापूर, जे प्रजा, जे मी सगळी ताकद, जे मी करून दाखवल्याची भावना, हे सगळं जे मी करेल हे मी दाखवू कुणाला? कारण तेच नसतील तर मी जळवू कुणाला? ज्यांनी आतापर्यंत मला त्रास दिलाय, मी सुरुवातीला व्हिडिओचे जे सांगितलं त्याच मुद्द्यावर आता येतोय की ज्यांनी मला आयुष्यभर त्रास दिला, ज्यांनी मला पुन्हा पुन्हा अपमानित केलं, ज्यांनी माझ्या मनावर खूप ओरखडे ओढले, यांनाच मी त्यांच्यापेक्षा जास्त त्यांच्याकडून जिंकून जेव्हा त्यांना दाखवेल तेव्हा ते जळतील आणि ते पाहून मला आनंद झाला असता. पण तेच जर मरून गेले, मी जर त्यांना मारूनच टाकलं, धृतराष्ट्र पुत्रांना मी जर मारूनच टाकलं, त्यांची हत्याच केली, तर मग जगून काय फायदा? म्हणजे काय, तर तेच जर जळवायला नसतील तर मग मला काय फायदा? मग आपण पण आपल्या भाऊबंदकीमध्ये, नातेवाईकामध्ये कुटुंबातल्या कुटुंबात दोन भावांमध्ये, दोन जावा जावांमध्ये, दोन चुलत भावांमध्ये, अगदी काही ठिकाणी तर मग मित्रामित्रांमध्ये काय होतं, जर एखाद्या गोष्टीत आपल्याला कोणाला तरी जळवायचं असतं, कोणाला तरी अपमानित करायचं असतं, करून दाखवल्याची मी काहीतरी विशेष प्राप्त केल्याची भावना तिथं दाखवायची असते आणि ती भावना आपण दाखवतोय पण समोरच्याने पाहिलंच नाही तर आपल्याला खूप वाईट वाटतं. तसं इथं मी राज्य जिंकतोय पण मी ते दाखवण्यासाठी तेच जिवंत नाही, काय फायदा माझा? हा त्याच्यातनं मिनिंग एक निघतोय. दुसरं आणि शेवटचं महत्वाचं आता की याच्यात फायदा काहीच नाही पण तोटा काय, तर ज्यांना आपण दाखवू त्यांचा इगो आपण आता पुन्हा दुखावू. एक तर आपला दुखला होता कारण आपण अपमानित झालेलो होतो, आपल्याला त्रास झाला होता, आता आपण काहीतरी वेगळं करून त्यांना दाखवू. तुमच्या डोळ्यासमोर फक्त त्या दोन गोष्टी इमॅजिन करा की तुमच्या गल्लीतलं, तुमच्या भाऊबंदकीतलं, तुमच्या नात्यातलं कुणाला तरी कोणीतरी तुम्ही दाखवताय किंवा तुमचा कोणीतरी भाऊ दाखवतोय आणि आता तो ज्या वेळेस त्याचा इगो मोठा करून दाखवतो तेव्हा समोरच्याचा इगो तुम्ही दुखावतात. जेव्हा त्याचा इगो दुखावतो तेव्हा पुन्हा हे सर्कल पूर्ण होऊन नवीन सुरुवात होते. मग तो बेफामपणे स्पर्धाला जन्म घालतो. तुम्ही पुन्हा असं एकमेकांना खाली दाखवण्यात, हा खाली तो खाली हा खाली, याच्यामध्ये सगळं आयुष्य जातं. याच्यात मन, तत्व, विवेक, बुद्धी सगळं काही पायदळी तुडवलं जातं आणि या सगळ्याचा शेवटी तेव्हाच आठवण आपल्याला येते ज्या वेळेस आपण आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर येतो. कधी कधी आपल्या बिकट परिस्थितीमध्ये हेच लोक आपल्याला साथ देतील हे आपण विसरतो. कधी कधी ते देतात सुद्धा आणि तेव्हा कळतं की खरंच हे आपले आहेत की नाही. पण जोपर्यंत आपण एकमेकांच्या बाबतीत या गोष्टींमध्ये सांभाळून घेत नाही तोपर्यंत एकमेकांना जळवणं आणि ही स्पर्धा कायमचीच होऊन जाते जी आयुष्यभर टिकते. आणि बिकट परिस्थितीमध्ये हे लोक आपल्यासोबत राहतील याचंही आपण भान ठेवत नाही आणि असं करत करत आयुष्याचा शेवट होतो. शेवटच्या क्षणाला आठवतं मिळवलं काय आणि गमावलं काय. आपले ते जवळचे गमावले आणि आपला एकमेव अहंकार आणि इगो काय तो कमवला. जो कमवला त्याच्यासोबतच तुम्हाला जावं लागतं. अपेक्षा करतो माझा आजचा व्हिडिओ जो काही मी तुम्हाला समजून सांगितलाय मानसिकतेच्या बाबतीत तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. रामकृष्ण हरी.